हॅलो फ्रेंड्स, आजच्या या व्हिडिओमध्ये अतिशय महत्त्वपूर्ण अशी माहिती पाहणार आहोत, ती म्हणजे मेगा भरतीची अजून एका विभागामध्ये तीन हजार सहाशे सहा पदांसाठी जाहिरात प्रसिद्ध झालेली असून पात्रता फक्त दहावी पास आहे. याविषयी सविस्तर माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आमच्या Education and sports या स्पर्धा परीक्षाविषयक चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नोकरीविषयक संपूर्ण अपडेट्स मिळवण्यासाठी सबस्क्राईब करायला विसरू नका. महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळ जाहिरात क्रमांक झिरो दोन दोन हजार एकोणवीस सरळ सेवा भरती घटक संवर्ग पदाचे नाव आहे चालक तथा वाहक. भरावयाच्या पदांची सामाजिक व समांतर आरक्षणानुसार एकूण संख्या पाहूया. अहमदनगर जिल्हा अनुसूचित जाती सात, अज चार, विजा अ दोन, भज ब एक, भज क दोन, भज ड एक, विमाप्र एक, इमाव अकरा, सामाजिक व शैक्षणिक मागास प्रवर्ग नऊ, खुला अठरा, एकूण छप्पन्न. सातारा अजा सदुसष्ट, अज छत्तीस, विजा अ पंधरा, भज ब तेरा, भज क अठरा, भज ड दहा, विमाप्र दहा, इमाव अठ्ठ्याण्णव, सामाजिक व शैक्षणिक मागास प्रवर्ग ब्याऐंशी, खुला एकशे पासष्ट, एकूण पाचशे चौदा. सांगली अजा नव्याण्णव, अज त्रेपन्न, विजा अ तेवीस, भज ब एकोणवीस, भज क सत्तावीस, भज ड पंधरा, विमाप्र पंधरा, इमाव एकशे पंचेचाळीस, एस ई बी सी एकशे बावीस, खुला दोनशे त्रेचाळीस, एकूण सातशे एकसष्ट. कोल्हापूर पन्नास सत्तावीस बारा दहा तेरा आठ आठ त्र्याहत्तर साठ एकशे बावीस तीनशे त्र्याऐंशी. नागपूर एकशे बारा एकावन्न सव्वीस बावीस तीस सतरा सहा एकशे चौसष्ट एकशे अडतीस दोनशे नव्याण्णव आठशे पासष्ट. चंद्रपूर बावीस सव्वीस पाच चार सहा चार तीन एकोणवीस सत्तावीस चोपन्न एकशे सत्तर. भंडारा त्रेसष्ट सत्तावीस चोवीस तीन एकोणचाळीस तीस दोन ब्याऐंशी पासष्ट बहात्तर चारशे सात. गडचिरोली बावीस चव्वेचाळीस चार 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 दोन चार अकरा एकोणतीस अठ्ठावन्न एकशे ब्याऐंशी. वर्धा बावन्न पस्तीस सोळा नऊ पंधरा सात नऊ अठ्ठेचाळीस त्रेचाळीस चौतीस दोनशे अड अडुसष्ट. केंद्र सरकारने आर्थिक दुर्बलांना दिलेल्या दहा टक्के आरक्षणासंदर्भात राज्य शासनाला घेत राज्य शासनाने घेतलेला निर्णय प्रस्तुत प्रकरणी लागू राहील अशी महत्त्वाची टीपसुद्धा देण्यात आलेली आहे. सदर पदाबाबत आवश्यक शैक्षणिक व शारीरिक अर्हता, अनुभव इतर सर्व बाबी महामंडळाच्या M S R T C dot G O dot in व M S R T C exam dot in या संकेतस्थळावर दिनांक सहा दोन दोन हजार एकोणवीस रोजी उपलब्ध राहतील. असं ही जाहिरात या ठिकाणी प्रसिद्ध झाली असून उद्या आपणाला सविस्तर जाहिरात पाहावयाला मिळेलच. त्या अगोदर या पदांची संख्या आणि अतिशय चांगल्या प्रकारे म्हणजे तीन हजार सहाशे सहा पदांसाठी ही भरती प्रक्रिया राबवली जात आहे आणि या राबवल्या गेलेल्या भरती प्रक्रियेमुळे तीन हजार सहाशे सहा पदांसाठी भरती केली जाणार आहे. त्यामुळे उमेदवारांना एक दिलासादायक आणि आनंदाची बातमी म्हणावी लागेल. मेगा भरतीसाठी तब्बल तीन हजार सहाशे सहा पदं या ठिकाणी उपलब्ध होत आहेत.
त्याचबरोबर या अगोदरच्याही विविध जिल्ह्यांमध्ये ही जाहिरात प्रसिद्ध झालेली होती. त्यानंतर ही दुसरी जाहिरात प्रसिद्ध महामंडळामार्फत करण्यात आलेली आहे. आणि अलीकडेच आपणास माहिती असेल की महामंडळामध्ये पगारसुद्धा वाढवण्यात आलेले आहे. पूर्वीपेक्षा चांगल्या प्रकारचे वेतन आता देण्यात येतं आणि भविष्यातही या पगारवाढीसंदर्भात घोषणा करण्याची दाट शक्यता आहे. अधिक माहितीसाठी तुम्ही आमच्या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.